नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच ती घंटा देखील दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक व्हिडिओ लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. स्वामी भक्त हो, ज्यांनी 4 हा अंक निवडला आहे, पाहूयात त्यांच्यासाठी काय संदेश आहे. स्वामी चरणी प्रार्थना. एखाद्या गोष्टीची भीती मनातून घालवायची असेल तर घरात बसून आणि फक्त विचार करून काहीही होणार नाही. स्वामींचे नाव घेऊन बाहेर पडा आणि कामाला लागा. तुला उंच उडायचे आहे. ही वेळ तुझ्या परीक्षेची आहे. आत्ताच तर सुरुवात झाली आहे. लगेचच हरू नकोस. विश्वास ठेव त्या देवावर आणि स्वतःवर. तुम्ही आयुष्यात कितीही लांब झेप घेऊ शकता, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. तुझ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित कर, ती गोष्ट तुझ्या आयुष्यात सक्रिय होईल. म्हणून आयुष्यात कधीही कितीही दुःख असलं तरी तुझ्या मनात नेहमीच सुखाचा विचार ठेव. मग तुझ्या आयुष्यात तू सुखाला आकर्षित करशील आणि तुझ्या त्रासाचा व दुःखाचा कायमस्वरूपी अंत होईल. आता तुला तुझा स्वभाव बदलायची गरज आहे. तुझ्या रागीट आणि अहंकारी स्वभावामुळे तू तुझ्या पदरातलं सुख गमावत आहेस. तुझ्या मनात येणारी शंका आणि समोरच्यावर प्रत्येक वेळी घेतलेला संशय तुला प्रगतीपासून अडवत आहे. काय भोगलंस ते सतत कोसत राहतोस. तुझं भाग्य आम्ही लिहिलं आहे, त्या ग्रहांना दोष लावतोस. त्याआधी काय कर्म करतोस ते पहा. नाम घ्या, पोथी नीट वाचा, त्यात जे विचार आहेत ते आचरणात आणा. कुठून तरी सुरुवात करा. वेळ हा विचार करण्यात चालला आहे. विचार करणे बंद करा, गोष्टी करायला घ्या. आता विचार करता करता आयुष्य डोळ्यासमोर कधी निघून जाईल कळणार सुद्धा नाही. ही वेळ आहे प्रत्यक्षात काहीतरी करण्याची. जसं आहे तसं सुरुवात करा, नंतर आपोआप सगळ्या गोष्टी कळत जातील. भीती वाटते जेव्हा आयुष्यात काहीच मनासारखं घडत नाही, सगळं संपलंय, काहीच जमत नाहीये असं वाटतं. पण काही वाईट दिवस गेले म्हणजे पूर्ण आयुष्य तसं जाईल असं नाही. लक्षात ठेव, तुला आता तुझी वेळ बदलायची आहे. नशिबापेक्षा जास्त श्री स्वामी समर्थ या नावावर विश्वास ठेवा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर श्री स्वामी समर्थ नावामुळे नक्कीच चांगली येणार. पाठीवर जर स्वामींचा हात असेल तर मग घाबरायचं काही कारणच नाही.
प्रेम सर्वांवर करा आणि श्रद्धा फक्त स्वामींवर ठेवा. या ब्रह्मांडात अशी कोणतीही वस्तू किंवा गोष्ट नाही जी आम्ही तुला देऊ शकत नाही. असं कोणतंही संकट नाही जे आम्ही थांबवू शकत नाही. असं कोणतंही वादळ नाही जे आम्ही रोखू शकत नाही. पण तुझ्या इतकी विश्वास व भक्ती निर्माण कर की तू ते सर्व पेरू शकशील. संकटांसमोर निर्धारितपणे उभा राहू शकशील. वादळात निर्भीडपणे शिरू शकशील. भले मग तुला चालता येत नसेल तर पळायला शिकवू, बोलता येत नसेल तर मग गर्जना करायला शिकवू, पंख उघडता येत नसतील तर दिव्य भरारी घेण्यास शिकवू, दृष्टी नसेल तर हा कोटी सूर्य पाहण्याचे सामर्थ्य देऊ. पण फक्त विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी हीच प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी भक्त हो, ज्यांनी 5 हा अंक निवडला आहे, पाहूयात त्यांच्यासाठी काय आहे स्वामी संदेश. गरजेपेक्षा जास्त विचार करू नका. इथे प्रत्येक जण प्रत्येकाचे नशीब स्वतः घेऊन आला आहे. त्यामुळे तुमच्या विचार करण्याने कोणाचेही प्रारब्ध बदलणार नाही. त्यामुळे वेळ वाया घालवू नका. प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. बरेच जण तुम्हाला असं म्हणताना दिसतील की पैशाला नाही माणसाला किंमत द्या. पण तीच माणसे तुम्हाला तेव्हाच किंमत देतात जेव्हा तुमच्या खिशात पैसा असतो. त्यामुळे कामाची लाज बाळगू नका. छोटे मोठे जसे असेल तसे स्वतःचे काम करायला सुरुवात करा. तुमच्या स्वतःच्या घरातही तुम्हाला तेव्हाच किंमत दिली जाते जेव्हा तुम्ही काहीतरी काम करता. मला जमणार नाही हे वाक्य बोलणे बंद करा. जर तुम्ही मनापासून ठरवले तर तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही जे करून दाखवता त्याने तुमची ओळख होते. तुम्ही जे करणार आहात त्याने नाही. म्हणून फक्त विचार करत बसू नका, कृती करायला सुरुवात करा. स्वतःला कमजोर समजू नका. पंखांवरती विश्वास ठेवा. विश्वास घे, भरारी कळू दे, त्यातले धोके कळू देत, त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात ती कळू देत. हिंमत एवढी मोठी ठेवा की तिच्यापुढे नशिबालाही हरावं लागेल. काहीही करा, पण गुणवत्तापूर्वक करा. ज्या क्षेत्रात तुम्ही जर त्यात जीव होता आणि त्यात सर्व उच्चस्थानी पोहोचा. भीतीवर मात करा. तुमच्या मनातील भीती तुमच्या हरण्याचे कारण बनत आहे.
पराभवाची भीती बाळगू नका. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमचा काळ जेव्हा चांगला असतो तेव्हा तुमच्या चुकाही हसत हसत स्वीकारल्या जातात, परंतु जेव्हा वाईट काळ येतो तेव्हा तुमच्या विनोदी गांभीर्याने घेतला जातो. एके दिवशी सर्व काही ठीक होईल अशा भ्रमात राहू नका. आत्ता काय करता येईल ते करा. हातातील प्रत्येक मिनिटाचे नियोजन लावा. भाबडी आशा घेऊन जगू नका. एके दिवशी सर्व ठीक होईल, पण जमत तो दिवस येईल जेव्हा तुम्ही नसाल. योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायला शिका. आयुष्यात जास्त ताण घेऊ नका. मला माहीत आहे सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम असतातच, पण ठीक आहे, सगळं होईल व्यवस्थित. तो आहे ना बघणारा. आयुष्यात ॲडजस्टमेंट करायला शिका, कारण सगळ्याच गोष्टी प्रत्येक वेळी तुमच्या मनाप्रमाणे नाहीत होणार. आयुष्यात आनंदी राहायचं असेल तर लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. हे जग तुम्हाला नाव ठेवण्यात येत असतात, तुम्ही नाव कमावण्यात व्यस्त राहा. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीबद्दल मनात बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठीमागे देखील आपल्यासोबत प्रामाणिक राहते. स्वतःला चांगलं समजावून सांगा की जगात फक्त स्वार्थ बघितला जातो, माणुसकी तर फक्त पुस्तकात शिकवली जाते. या स्वार्थी दुनियेत कोणीच कोणाचं नाही. एखादं असं जोडलेलं नातं एक दिवस धोका देऊ शकतो, म्हणून विश्वास खूप विचारपूर्वक करा. प्रमाणापेक्षा जास्त सुख आणि जास्त दुःख कधीच कोणाजवळ व्यक्त करू नका, कारण लोक सुखाला नजर लावतात आणि दुःखावर मीठ चोळतात. संघर्ष करत राहा. साम्राज्य एका दिवसात तयार होत नाही. एक ताजा विचारसुद्धा तुमचे आयुष्य उजळून टाकू शकतो. म्हणून नेहमी नवे विचार मिळवत राहा. रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा. वय आहे, वेळ आहे, तोवर भविष्य भक्कम करा. आयुष्यात तुम्ही काही नाही केलं तरी वेळ निघून जाणार आहे, म्हणून काहीतरी करा. स्वतःसाठी आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर दुसऱ्याला दोष देणे बंद करा. स्वतःच्या परिस्थितीसाठी दुसऱ्याला जबाबदार ठरवणं बंद करा. तुमच्यासोबत जे काही होत आहे त्याला फक्त तुम्ही कारणीभूत असता. तुम्हाला कोणीही तेव्हाच त्रास देऊ शकतं जेव्हा तुम्ही त्याला ते देण्याची परवानगी देता. नाहीतर या जगात कोणाचीही हिंमत नाही तुमच्या डोळ्यात पाणी आणण्याची. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तसेच ती घंटा देखील दाबा, जेणेकरून आपल्याला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचवता येईल. आता ज्यांनी 6 हा अंक निवडला आहे, पाहूया त्यांच्यासाठी काय आहे स्वामी संदेश.
तुम्हाला वाईट अनुभव आला म्हणून लगेच स्वप्नांचा पाठलाग करणं सोडू नका. तुम्ही जिंकण्यासाठी जन्माला आले आहात. वाईट दिवसांना जिंकू देऊ नका. सूर्य फक्त मावळत असतो, बोलत नाही, एवढं तरी लक्षात ठेवा. स्वतःला नेहमी सांगत राहा, सध्याची परिस्थिती हा माझा शेवट नाही. या जगात परफेक्ट असं काही नाही. एखाद्या गोष्टीबद्दल अतिविचार करणे हे तुमच्या सगळ्यात जास्त नुकसान करत असते. हो, नक्की आपले विचार आपले जीवन बनवतात, परंतु अतिविचार करून काही होत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, निर्णय घ्या आणि अनुभवही घ्या. जीवनात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीही नेऊ शकत नाही. आपल्याला वाटतं आता सर्व संपले, पण मुळात काही संपत नसतं. तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, देवावरचा विश्वास आणि आपला श्वास आहे तोपर्यंत अनेक मार्ग सापडतील. स्वतःच्या आत्मविश्वासाची ढाल मजबूत असेल तर जगाने तुमचे खच्ची करण्यासाठी कितीही उलाढाल करू द्या, काहीही फरक पडत नाही. ठरले ते प्रत्यक्षात होते असे नाही आणि जे होते ते ठरलेले असते असेही नाही. कदाचित यालाच आयुष्य म्हणतात. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगतात, जोडता नाही आलं तर जोडू नका, पण आपल्या लोकांना तोडूही नका. सोडून द्यायला शिका. हा असा वागला, तो असा वागला, असं बोलला, त्याने विश्वासघात केला, किती त्रास करून घ्याल. कोणाच्या वागण्याला या सगळ्यामुळे स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो याचा अभ्यास करा. त्याच्या चुकीसाठी स्वतःला दोष देत बसू नका. आयुष्यात पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. मोह असावा, पैशाचा गर्व नसावा. झोपडी का असेना, पण तिथे शांतता असावी. जीवनाला अर्थ आहे, नाहीतर सर्व काही व्यर्थ आहे. स्वामी म्हणतात, तुला जे हवे ते घडवण्यासाठी त्या गोष्टीचा सराव करावा लागेल आणि तुझ्या प्रयत्नांना साथ द्यायला आम्ही कायम असू. आयुष्यात कधीच विचार करत बसू नका. कोण कसा, कधी, कुठे आणि का बदलला. फक्त हे बघा की तो तुम्हाला काय शिकवून गेला. तुझी चिंता व्यर्थ आहे, कारण तुझ्या पाठीशी प्रत्यक्षात हा ब्रह्मांड नायक आहे. स्वामींकडे तुमचा भार कमी व्हावा यासाठी प्रार्थना करू नका, तर तो भार पेलून नेण्यासाठी तुमचे खांदे अजून मजबूत व्हावेत म्हणून प्रार्थना करा. स्वामींच्या दरबारातून आजपर्यंत कोणीही रिकामा गेलेला नाही आणि जाणारही नाही. फक्त स्वामींनी आपल्या झोळीत काय टाकले हे समजण्यासाठी आपली क्षमता व कुवत असली पाहिजे. वेळोवेळी निर्मळ, निस्वार्थी आणि सत्कर्म करणाऱ्या भक्ताची ते परीक्षा घेत असतात, तरी ते त्याची साथ आयुष्यात सोडत नाहीत. आणि धुराच्या विद्वान माणसाला खूप काही देत असलो तरी त्याची साथ कधीही देत नाही. तुमचं शरण जाणं गरजेचं आहे. फक्त डोकं टेकवून आमची कृपा प्राप्त होत नाही. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर स्वामी कृपा कायम असावी. जर चुकीच्या पासवर्डने छोटासा मोबाईल उघडत नसेल तर चुकीच्या कर्माने सुखाचे दरवाजे कसे बरं उघडतील? भूक लागली की खाणं ही प्रकृती आहे. भारतातील सद्गुरूंची शिकवण आहे, ती कायम लक्षात ठेवा. तुमचा सगळ्यात मोठा शत्रू जर कोणी असेल तर तो आहे तुमचा राग. राग तुम्हाला नियंत्रित करण्याच्या आधी तुम्ही रागावर नियंत्रण करा. राग हा येताना एकटा येतो, पण जाताना आपल्यातील सर्व चांगली लक्षणे घेऊन जातो. मनात राग धरून ठेवला म्हणजे स्वतः विष पिऊन समोरच्या व्यक्तीच्या मनाची वाट पाहण्यासारखं आहे. स्वामी भक्त हो, आजचा हा स्वामी संदेश कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.